सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
पुणे येथील हडपसर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर समाजकंटकांकडनं केलेल्या दगडफेकीच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रात सकल हिंदू समाजाच्या वतीने ठिकठिकाणी आंदोलन, रास्ता रोको करण्यात आले. आज दिनांक 28 जून रोजी सकाळी 11 वाजता nashik रोड दत्त मंदिर सिग्नल येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात आले. काही युवकांनी रस्त्यावरील वाहने अडवल्याने वाहतूक कोंडी निर्माण झाली. 1 ते 1.5 तास हे आंदोलन सुरू असल्याने येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना मोठी अडचण निर्माण होत होती. यावेळी nashik रोड, उपनगर आणि शहर पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु आंदोलकांनी घोषणा देत आंदोलन सुरूच ठेवल्याने काही आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यानंतर हातात भगवे आणि निळे झेंडे तसेच छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो घेऊन त्यांनी आपला मोर्चा nashik रोड येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे वळवला. पुतळ्याचे पूजन करून आंदोलन स्थगित करण्यात आले. महापुरुषांच्या वेळोवेळी विटंबना सहन करून घेणार नाही अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या. महापुरुषांच्या वेळोवेळी विटंबना सहन करून घेणार नाही अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. Jagar जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.